Preview.
आज मितीला देशात आणि पर्यायानं महाराष्ट्रात सुद्धा फक्त आणि फक्त राम मंदिराची चर्चा आबालवृद्धा तसंच गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू असताना एका 3.5 वर्षाच्या चिमुकलीनं भारतीय संविधानाची उद्देशिका मुखोद्गत केल्यानं कौतुकाचा विषय बनते. चिरंजीवी प्रिशा प्रतित्या बनसोड हिनं या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं पाठांतर करून तिच्या पालकांसमोर प्रस्तुत केल्यानं भारतीय प्रजासत्ताक दिनाकडे संपूर्ण कुटुंबाचं लक्षवेध तिनं केल्याची चर्चा सुरू आहे. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे यांची नात प्रिशा हिनं तिच्या अत्यल्प वयातच कुटुंबाचं लक्षवेध भारतीय संविधान आणि प्रजासत्ताक दिनाकडे केलं. आज देशात सर्वत्र हे राष्ट्र कोणाचे, सरकारनं काय केलं, त्यात महाराष्ट्र राज्यात शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, याबरोबरच नुकतेच राम मंदिराचे झालेले लोकार्पण याची चर्चा रंगली. हा सर्व प्रकार सुरू असताना यंदाचा प्रजासत्ताक दिन सुद्धा अमृत महोत्सवाकडे जात आहे हे बहुतांश भारतीय विसरतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असताना खऱ्या अर्थानं स्वतःला फक्त आणि फक्त भारतीय समजणाऱ्या कुटुंबानं त्यांच्या कुटुंबातील बालकांवर समता, स्वातंत्र्य, न्यायबंधुता आणि धर्मनिरपेक्षता या तत्वाचे संस्कार लहानपासूनच करायला सुरुवात केली असल्याचं या चिमुकलीच्या पाठांतरामुळे स्पष्ट होत आहे.
Hello everyone, I am going to present Preamble of Indian Constitution. We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic, to secure to all citizens justice, social, economic, political, liberty of thought, expression, faith, belief, worship, equality of status, and to promote among them all fraternity, assuring the dignity of individual, unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this 26th day of November 1949, do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution. Happy Republic Day, all of you. Thank you.